नैमिषारण्यामध्ये 88,000 श्रोता समुदाय आहेत. त्या 88,000 श्रोता समुदायांना, शौनकादिक ऋषी मुनींना ही श्रीमद भागवत कथा सूतजी महाराज सांगतात. श्रीमद भागवत कथा म्हणजे कोण्या मंदिरातल्या देवाची कथा नाही. श्रीमद भागवत कथा म्हणजे कोण्या मंदिरातल्या देवाची कथा नाही, तर आपल्या प्रत्येक घराघराला मंदिर बनवणारी कथा म्हणजे श्रीमद भागवत कथा आहे. भागवत का ऐकायचं, रामायण का ऐकायचं? ज्याला आपलं मरण गोड करून घ्यायचं ना, ज्याला आपलं मरण चांगलं व्हावं असं वाटतंय, अशा लोकांनी भागवत कथा श्रवण करायची. श्रीमद भागवत कथा सुखदेवजी महाराजांनी राजा परीक्षितीला का सांगितली होती? कारण राजाला आता फक्त 8 दिवसामध्ये आपलं मरण आहे असं निश्चित झालं होतं, कळालं होतं. म्हणून आपलंही आता जवळ आलेलं मरण हे कसं गोड करता येईल याच्याकरता राजा परीक्षित गंगेच्या किनाऱ्यावर येऊन सुखदेवजी महाराज यांच्या मुखारविंदातून ही श्रीमद भागवत कथा श्रवण करतात. कशासाठी? तर आपलं मरण गोड व्हावं म्हणून. महाराज माणसानं कशासाठी प्रयत्न केले तरी चालतील, नाही केले तरी चालतील, परंतु अंतकाळ गोड व्हावा याच्यासाठी अवश्य प्रयत्न केले पाहिजे. कारण दोन दुःख या जगामध्ये भयंकर आहेत, असे भयंकर आहेत, त्या दुःखा एवढे दुःख आपल्याला जन्मापासून मरेपर्यंत कधीच मिळू शकत नाही. एक दुःख म्हणजे जन्माचं आणि दुसरं दुःख मरणाचं. मरणाचं दुःख आपल्याला तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत आपण मरणाच्या दारात पोहोचत नाही. पण कधीतरी जे माणसं आता मरणाच्या दारात पोहोचणार आहेत किंवा आता थोड्या वेळामध्ये मरणार आहेत, अशा माणसाला तुम्ही पहा, त्यांची काय अवस्था असते. त्यांना वेदना विचारा, तुला कसं वाटतंय, बरं वाटतंय का, बिस्किट खाल्ल्यासारखं वाटतंय का, चॉकलेट खाल्ल्यासारखं वाटतंय, त्यांना विचारून बघा तुम्ही. अरे म्हणतात ह्या वेदना असह्य वेदना आहेत. म्हणून ज्याला वाटतंय ना आपला अंतकाळ चांगला व्हावा, आपलं मरण चांगलं व्हावं, तर अशा लोकांनी परमार्थ केला पाहिजे आणि श्रीमद भागवत कथा श्रवण केली पाहिजे. बघा, असे अनेक लोक आपल्याला पाहता येतील की मरणाच्या वेदना एवढ्या आहेत, काही काही लोकांना 2-2 वर्ष मरण यावं म्हणून देवाला प्रार्थना करावी लागते, पण मरण त्यांना येत नाही. त्यांचा एक एक क्षण असा युगानुयुग गेल्यासारखा त्यांचा एक एक क्षण जातो. एवढ्या पीडा असतात, एवढ्या वेदना त्या माणसाला असतात, पण त्यांना मरण येत नाही. हे मरणाचं दुःख अतिशय सर्वात भयंकर मरणाचं दुःख आहे. आपण जन्माचं दुःख सहन केले, पण आता राहिलं ते, आता उरलेलं आहे ते मरणाचं दुःख आहे. कधीतरी तुम्ही मोठ्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, ज्या हॉस्पिटलमध्ये एक एक महिना, 2-2 महिने पेशंट पडलेले असतात, आता मरणाच्या दारामध्ये पोहोचलेले असतात, अशा पेशंटला कधी तुम्ही बोलून बघा, बाबा कसं वाटतंय, बरी आहे का तब्येत? अरे म्हणले काय आता जिवंत असून मेल्यासारखे आहे म्हणले, आम्हाला मरणाची इच्छा आहे पण काय करावं, देव आम्हाला मरण देत नाही. अशा तुम्हाला अनुभवातल्याही गोष्टी असतील. आपल्या प्रत्येकाच्या घरी काय सगळे आमरण होऊन आलेले नाहीत कोणी, प्रत्येकाला अनुभव असेल, कोणी बघितला असेल, कोणी नसेल बघितलं. पण काही लोक मरणाकरता नवस करतात, कारण मरण चांगलं यावं म्हणून. आपल्याला जर वाटत असेल की आपलं मरण चांगलं व्हावं किंवा मरणाची भीती जर आपल्या अंतःकरणातून निघून जावी असं वाटत असेल तर भगवंताचं चिंतन, नामस्मरण आणि ही श्रीमद भागवत कथा श्रवण केली पाहिजे. आणि आपल्याला जर वाटत असेल की आपलं जीवन चांगलं जावं, जन्मापासून मरेपर्यंत जो मधला काळ आहे ते जीवन चांगलं जावं, त्या जीवनामध्ये कसं जगावं, कसं राहावं, कसं वागावं, तर याच्याकरता रामायण ऐकलं पाहिजे. आणि कसं मरावं याच्याकरता भागवत ऐकलं पाहिजे. भागवत ऐकणं म्हणजे काही तुम्हाला काम नाहीत म्हणून ऐकणं म्हणजे भागवत ऐकणं नाही. काम कोणाला नाहीत महाराज? कोणाला जर विचारलं आहे का रिकामा वेळ, तो म्हणला यम आला तर मरायला टाइम नाही आम्हाला. लोक काय म्हणतात, यम आला तर मरायला टाइम नाही. ज्या माणसाला मरायला टाइम नाही ते उगाच फुकट इथं वेळ काढून 7-7 दिवस 2-2 घंटे 3-3 घंटे कशाला बसते? म्हणजे तुम्हाला टाइम नाही म्हणून इथं टाइमपास करण्याचं हे ठिकाण नाही. तर हे ठिकाण म्हणजे कसं मरावं, आपलं मरण कसं गोड करता येईल किंवा मरणाचं भय आपल्या अंतःकरणातून कसं दूर करता येईल याच्याकरता श्रीमद भागवत आहे. म्हणून असं भागवत आपण त्या ठिकाणी लावलेलं आहे. आपलं महत् भाग्य आहे की आपल्याला या सत्संगाचा लाभ होतोय. भागवतामध्ये सांगितलेलं आहे, भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदावे. ज्या वेळेला माणसाच्या जीवनाच्या अनंत जन्माच्या पुण्याचा उदय होत असतो त्यावेळेला माणसाला जीवनामध्ये सत्संग प्राप्त होत असतो. या न्यायानं इथं बसला त्या अर्थी तुम्ही पुण्यवान आहात, भाग्यवान आहात, म्हणूनच तुम्हाला हा सत्संग घडतोय असं लक्षात ठेवून या कथेचं श्रवण करायचंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं मरण चांगलं व्हावं. बाकी मी अगोदरही सांगितलं की तुम्ही काही करता आलं तरी चालेल, नाही करता आलं तरी चालेल, पण मरणाच्या वेदना कशा कमी करता येतील, कसं आपल्याला एकदम आनंदानं मरता येईल याच्याकरता मात्र जीवनामध्ये माणसानं प्रयत्न केले पाहिजे. म्हणून आपलं मरण गोड करण्यासाठी, आपलं जीवन धन्य बनवण्यासाठी, मोक्ष प्राप्त करण्यासाठी ही कथा श्रवण करायची असते. तर ही कथा म्हणजे शौनकादिक ऋषींना सूत महाराज नैमिषारण्यामध्ये सांगतात.
88,000 श्रोता समुदाय समोर बसलेला आहे. तिथं महान हजारो वर्ष चालणारा यज्ञ चालू आहे आणि दुपारच्या वेळेमध्ये, रिकाम्या वेळेमध्ये काहीतरी सत्संग व्हावा, सत्संग घडावा या हेतूने ह्या श्रीमद भागवत कथेचं आयोजन 88,000 श्रोता समुदायांनी केलेलं आहे. व्यासपीठावरती सूत महाराजांना बसवलेलं आहे. सूत महाराज व्यासपीठावर विराजमान आहेत कथा सांगण्यासाठी आणि अशा सूत महाराजांना शौनकजी महाराज सर्व श्रोता समुदायांच्या वतीने एक प्रश्न करतात. अज्ञानध्वंत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सूताख्याहि कथा सारं मम कर्ण रसायनो मम कर्ण रसायनो. शौनकांनी प्रश्न विचारला, हे सूतजी महाराज, आमचं अंतकरण हे अज्ञान अंधकारानं भरलेलं आहे. अज्ञान ध्वंत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ. आमचं अंतकरण हे अज्ञान अंधकारानं भरलेलं आहे आणि तुमच्याकडं कोटी सूर्याच्या प्रमाणात ज्ञानाचा प्रकाश आहे. म्हणून तुमच्या त्या ज्ञानाच्या प्रकाशानं आमच्या अंतकरणामध्ये असलेले जे काही अज्ञान अंधकार आहे ते तुम्ही तुमच्या ज्ञानाच्या प्रकाशानं दूर करा. दुसरी गोष्ट, हे सूतजी महाराज, अशी काही कथा सांगा, सार सार सांगा, आमच्याकडे फारसा वेळ नाही. म्हणून सूताख्याय कथा सारं मम कर्ण रसायन. म्हणून हे सूतजी महाराज, आम्हाला असे कथेचं सार सांगा जे कानालाही गोड वाटेल, ऐकायलाही गोड वाटेल आणि जेणेकरून आमचं कल्याणही होईल. श्रेयसं यद् भवेत् श्रेयः पावनानां च पावनं कृष्ण प्राप्तिकरं शश्वत साधनं यद्वदाधुना. म्हणून हे सूतजी महाराज, श्रेयसाम यद भवेत श्रेय, जे श्रेष्ठामध्येही श्रेष्ठ असेल आणि जे पावन असलेल्याला सुद्धा पावन करेल, पवित्रालाही पवित्र करेल आणि श्रीकृष्णाची प्राप्ती करून देईल, असं एकदम सोपं सरळ साधन तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी सांगा. का सांगा तर म्हणले महाराज, तुमच्यावर सद्गुरुदेव भगवंताची कृपा आहे. चिंतामणिर्लोक सुखं सुरद्दु स्वर्ग संपदं प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठं योगी दुर्लभं वैकुंठं योगी हे सूतजी महाराज एक उदाहरण देतात. चिंतामणिर्लोक सुखम सुरदृस्वर्ग संपदम. चिंतामणी आहे बघा, चिंतामणी त्याचं नाव आहे. जे आपण चिंतन केलं, जे चित्तामध्ये ज्याचं आठवण केली, ती प्रत्यक्ष स्वर्गातली जरी वस्तू असली तरी ती स्वर्गातली वस्तू सुद्धा आपल्या जवळ आणून देण्याचं सामर्थ्य या चिंतामणीमध्ये आहे. जसं कल्पवृक्षाची कथा तुम्ही ऐकली असेल, कल्पवृक्षाखाली फळे येती मागितली. कल्पवृक्षाचं सामर्थ्य आहे की वैकुंठ त्या स्वर्गातली सुद्धा संपत्ती आपल्याला आणून देतो, जे कल्पना केली ते आणून देतो. तसंच चिंतामणीचं सुद्धा सामर्थ्य आहे की तुम्ही ज्याची चिंता कराल किंवा जे चिंतन कराल ते तुम्हाला इथं प्रगट करून देतो, स्वर्गातली संपत्ती असली तरी. परंतु हे सूतजी महाराज जे मोठमोठ्या योगी लोकांना सुद्धा ही दुर्लभ अशा प्रकारचा वैकुंठ आहे. ज्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली, हजारो वर्ष तपश्चर्या करणाऱ्या साधूला सुद्धा जे वैकुंठ दुर्लभ आहे असं वैकुंठ सद्गुरूच्या कृपेनं त्या ठिकाणी प्राप्त होत असते. म्हणून हे सूतजी महाराज, ती सद्गुरूची कृपा तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त आहे. म्हणून तुम्ही हे जर मनावर घेतलं तर आमचं अज्ञान दूर करू शकता, आम्हाला भगवंताची प्राप्ती करून देऊ शकता. काय आहे, का सांगितलंय, का आम्हाला हे ज्ञान सांगा? माणूस हा प्रत्येक हा काळाच्या मुखामध्ये गेलेला आहे. आपण क्षणोक्षणाला त्या ठिकाणी काळाच्या दिशेने धावत आहोत. आपण वाढदिवस साजरे करत असतो, पण वास्तविक पाहिलं तो वाढदिवस आहे का क्रूड दिवस आहे? आपल्या जीवनातला एक वर्ष कमी झालेला आहे, तो वाढदिवस म्हणता येणार नाही त्याला. कारण प्रत्येक क्षणाक्षणाला माणूस हा मरत आहे, क्षणाक्षणाला, मिनिटा मिनिटाला, तासा तासाला, दिवसा दिवसाला माणूस मरत आहे. कारण का तर सांगतात, कालौ व्यालमुखग्रास त्रास निर्नाश हे स्तवे श्रीमद्भागवतं शास्त्रं कलौ कीरेण भासितं, कलौ कीरेण भासितं. सूत महाराजांनी प्रश्न केला होता शौनक महाराजांनी, सूत महाराज आम्हाला कृष्णाची प्राप्ती होईल अशी काहीतरी कथा सांगा, असं काहीतरी कथासार सांगा, जे पवित्रालाही पवित्र करेल असं काहीतरी सांगा, आणि त्यांच्या आमचं मरण जे आहे ते गोड कसं होईल याच्याविषयी थोडक्यात आम्हाला सांगा. त्यावेळेला सूत महाराज सांगतात की माणूस हा क्षणोक्षणाला मरणाच्या काळाच्या दारामध्ये जात आहे, तर अशा कालव्याध मुखग्रास त्रास निर्णास हेतवे, असा काळरूपी सर्पाचा ग्रास झालेल्या माणसाला त्या काळाच्या तोंडातून बाहेर काढण्यासाठी एक साधन म्हणजे निर्माण झालेले. कोणतं साधन आहे? श्रीमद भागवतम शास्त्रम कलौ कीरेण भासितम, कलौ किरेन भासितम. मी अगोदरच सांगितलं की भागवत हे मरण गोड करण्यासाठी आहे. म्हणून हे आपण जे काळाच्या जबड्यामध्ये जात आहोत, क्षणोक्षणाला काळाच्या तोंडात जात आहोत, त्याच्यापासून वाचण्यासाठी, मरणाचं दुःख कमी करण्यासाठी श्रीमद भागवत शास्त्र हे कलियुगामध्ये सुखदेवजी महाराजांनी पूर्वी त्या ठिकाणी सांगितलं, कलौ किरेण भासितम. म्हणून हे असं भागवत शास्त्र आहे जे ऐकल्याच्या नंतर माणसाच्या जीवनामधलं सगळं मरणाचं दुःख नष्ट होतं. हे राजा परीक्षितीला शुकाचार्य महाराजांनी हे शास्त्र सांगितलं. आणि जेव्हा राजा परीक्षितला सुखदेवजी महाराज ही कथा सांगत होते, या कथेचं महात्म्य सांगा, ही कथा किती पॉवरफुल आहे, या कथेचं महात्म्य किती आहे, ही कथा किती मोठी आहे. तर ज्या वेळेला राजा परीक्षितीला कथा सांगण्यासाठी सुखदेवजी महाराज त्या ठिकाणी गंगेच्या किनाऱ्यावरती विराजमान झाले, इंद्राला कळालं. परीक्षते कथा वक्तुम सभायां संस्थिते सुखे सुधा कुंभं गृहीत्वैव देवास्तत्र समागमन, देवास्तत्र समागमन. जसं देवलोकांना कळालं की गंगेच्या किनाऱ्यावरती महाराज शुकाचार्यजी महाराज राजा परीक्षितीला मरणाच्या दुःखातून दूर करण्यासाठी श्रीमद भागवत कथा सांगतात. जसं कळालं तसं त्या ठिकाणी इंद्राने एक अमृत कळस आपल्या हातामध्ये घेतला, गंगेच्या किनाऱ्यावरती आले. सुखदेवजी महाराजांना सांगतात, महाराज राजा परीक्षितीला मरणाच्या दुःखातून दूर करायचंय ना, तर म्हणजे हे अमृत घ्या, राजाला पाजा, राजा अमर होईल, मरणाचं दुःख त्याचं नष्ट होऊन जाईल. आणि ह्या अमृताच्या बदल्यामध्ये तुम्ही काय करा, आम्हाला हे जे तुम्ही कथामृत त्या राजाला पाजणार आहात, कथामृत जे राजाला देणार आहात, ते कथामृत आम्हाला या अमृताच्या बदल्यामध्ये द्या. त्यावेळेला शुकाचार्य महाराज म्हणले, हे देव लोक एवढे स्वार्थी आहेत की कधीही आपलं काम कोणाकडे पडल्याशिवाय कोणाकडेही जात नाही. तसं माणूसही स्वार्थी आहे. कोणाकडे माणूस केव्हा जाते, ज्या वेळेला आपल्याला त्याचं काम असते त्यावेळेला आपण दुसऱ्याकडे जातो. म्हणून स्वार्थी दुनिया आहे. अशा स्वार्थी दुनियेमध्ये कोण परोपकार करण्यासाठी आलाय? ज्या अर्थी एवढं मोठं अनमोल अशा प्रकारचं अमृत आहे. अमृत काय सामान्य वस्तू आहे का? ज्या वेळेला समुद्र मंथन केलं गेलं आणि त्या समुद्र मंथनातून 14 रत्नापैकी एक रत्न बाहेर निघालं, त्याचं नाव आहे अमृत. आणि ते एवढं अनमोल अशा प्रकारचं अमृत ज्या अर्थी हे इंद्र आपल्याला द्यायला यालाय, त्या अर्थी काहीतरी याच्या मनामध्ये कपट आहे. म्हणून सुखदेवजी महाराजांनी या गोष्टीचा विचार केला.
क्व सुधा क्व कथा लोके क्व काचः क्व मणिर्महान ब्रह्मरातो च एवं तदा देवांजहास तदा देवांजहास. सुखदेवजी महाराजांनी विचार केला, ज्या अर्थी हे अमृत इथं द्यायला आले त्या अर्थी हे कपटानं आले. शुकाचार्य महाराज म्हणले, अरे क्व सुधा क्व कथा लोके क्व काचः क्व मणिर्महान. अरे इंद्रा, अरे ह्या श्रीमद भागवत कथेची आणि अमृताची तुलना बरोबरीने तू करायला लागलास, पण हे बरोबर नाही. जसं काचाचा तुकडा आणि अनमोल रत्न, काचाच्या तुकड्याची अनमोल अनमोल अशा रत्नासोबत तुलना होऊ शकत नाही. जर एखादा हिऱ्याच्या बाजारामध्ये गेला, हिऱ्याच्या दुकानामध्ये गेला आणि हिऱ्यासारखा दिसणारा काच घेऊन जर गेला, त्या दुकानदारा जर म्हणलं, हे साहेब किंवा हे सावकार, तुम्ही काय करा, हे जे हिरे आहेत ना माझ्याकडले काचाचे हिरे, ते 10 घ्या आणि तुमच्याकडला एकच मला हिरा द्या, असं म्हणल्यावर तो दुकानदार देईल का? सराफर म्हणजे तो जो काही सावकार आहे, हिऱ्याचा व्यापारी, काचाच्या हिऱ्याच्या बदल्यामध्ये, काचाच्या तुकड्यामध्ये कोणीही तुम्हाला ओरिजिनल हिरा देऊ शकत नाही. जर तुम्ही तशा पद्धतीने त्याला मागायला गेले तर तुम्हाला तो ठग म्हणेल, चोर म्हणेल आणि तुम्हाला पोलीसच्या हवाली करून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही ठगी आहे, चोरी आहे. म्हणून शुकाचार्य महाराज म्हणले, अरे इंद्रादिक देवतांना, तुम्ही जर श्रद्धायुक्त अंतकरणानं श्रोता बनून जर तुम्ही इथं आले असते तर नक्कीच मी तुम्हाला ही कथा सांगितली असते, पण तुम्ही ठग बनून आलात, चोर बनून आलात, मला फसवण्याचा प्रयत्न करतात. अभक्तांश विज्ञाय न ददौ सकथामृतम श्रीमद्भागवती वार्ता सुराणामपि दुर्लभा, सुराणामपि दुर्लभा. म्हणले श्रीमद भागवती वार्ता सुराणामपि दुर्लभा, देवादिकांना सुद्धा ही दुर्लभ अशा प्रकारची श्रीमद भागवत कथा आहे. देवाला सुद्धा राजा शुकाचार्य महाराजांनी देवांना सुद्धा ही कथा सांगितलेली नाही, एवढी अशा प्रकारची अनमोल ही कथा आहे. तुमच्या आमच्या भाग्यानं ही आपल्या अनंत जन्माच्या पुण्याईनं भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदा वै, या न्यायानं आपल्याला ही भागवत कथा श्रवण करायला मिळाली. अतिउच्च कोटीचं ज्ञान अशा प्रकारच्या या कथेमध्ये आहे. म्हणून आता इंद्रादिक देवतांना वाटलं, अरे गडे असं काय विशेष महत्व आहे श्रीमद भागवत कथेचं की शुकाचार्य महाराजांनी ही कथा आपल्याला सांगितली नाही, आम्हाला परत पाठवलं. म्हणून ते त्या ठिकाणी ब्रह्मलोकामध्ये गेले, ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विचारू लागले, हे ब्रह्माजी, या भागवत कथेत असं काय महात्म्य आहे की जे या मृत्यू लोकातील मानवाला श्रवण करायला मिळतंय, पण आम्ही देवलोकातले देव असून, पुण्यात्मा असून, एवढं पुण्य करून आम्ही स्वर्गामध्ये येतो, तरी सुद्धा आम्हाला ही कथा ऐकायला मिळत नाही. असं काय विशेष त्या श्रीमद भागवत कथेमध्ये आहे? त्यावेळेला ब्रह्मदेवानं सांगितलं, याचं तर काही मला काही अनुमान लागणार नाही, पण आता 7 दिवस म्हणले कथा राजा परीक्षितीला शुकाचार्य महाराज सांगणार आहेत, तर बघूत म्हणले शुकाचार्यानं कथा सांगितल्यानंतर राजाची काय अवस्था होते, राजाला काय मिळतंय, याच्यावरून आपण अनुमान लावू म्हणले आणि मग तुम्हाला निर्णय मी सांगतो. त्यावेळेला राज्ञो मोक्षं तथा वीक्ष पुरा धातापि विस्मित सत्यलोके तुलां बद्ध्वा तौलयत साधनान्यज तौलयत साधनान्यज. ब्रह्मदेवानं पाहिलं, ज्या वेळेला राजा परीक्षितीनं 7 दिवस ही कथा ऐकली आणि राजा परीक्षितीला मोक्ष प्राप्त झाला, जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटला, मरणाचं दुःख राजाचं नाहीस झालं. आणि त्यावेळेला ब्रह्मदेवाला वाटलं की काहीतरी विशेष आहे गडे म्हणले या भागवत कथेमध्ये. म्हणून सत्यलोकामध्ये अनेक धर्मग्रंथ एका पारड्यामध्ये ठेवले आणि श्रीमद भागवत महापुराण एका पारड्यामध्ये ठेवलं आणि सत्यलोकामध्ये ब्रह्मदेवानं याची तुला केली म्हणले, तुलना केली तर तुलनेमध्ये अनेक धर्मग्रंथ एका साईडला आणि एकच श्रीमद भागवत महापुराण एका साईडला, तर अनेकाच्या तुलनेमध्ये एकच असणारा श्रीमद भागवत महापुराण जड भरलं. म्हणून सत्यलोके तुलांबद्वा तौलयत साधनान्यज. ज्या वेळेला तुलना केली, लघुन्यानि जातानि गौरवेण इदं महा तदा ऋषिगणा सर्वे विस्मयं परमं ययो. ज्या वेळेला अन्य शास्त्राच्या तुलनेत भागवताचं पारड जड भरलं, त्यावेळेला अनंत ऋषी लोकांना आनंद झाला, आश्चर्य वाटलं. तदा ऋषिगणा सर्वे विस्मयं परमं ययो. त्या ऋषी लोकांना आश्चर्य वाटलं की अशी काय साधना असेल, म्हणून असं हे पवित्र अशा प्रकारचं श्रीमद भागवत आहे. हे श्रीमद भागवत कथा दयार्द्र अंतकरणाच्या नारदांना सनकादिकांनी एकदा 7 दिवस सांगितलेले म्हणले.